तीन शब्द निकल जाए ना। बम भोले बम भोले बम बम।
नमस्कार महाराष्ट्र, Anna baba kitchen आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज एवढी आनंदाची दिवस आहे आनंदाचा माझ्यासाठी आणि मोठी खुशी अशी आहे की खाटूश्याम बाबाचा महाप्रसाद मला मिळालेला आहे आज. किती भाग्यवान माणूस आहे पहा, मी खाटूश्यामला गेलोच नाही, पण काहीतरी मागच्या जन्मी पुण्य असेल माझ्याकडं, भगवंतानी आज त्यांच्या हातून मला प्रसाद आज 5000 लोकांचा प्रसाद म्हणजे काय, मसाला पुलाव, बटाटा वाटाण्याची भाजी आहे, पुरी आणि बुंदी, असा खाटूश्याम बाबाचा मला प्रसाद भेटला आहे. म्हणून मी म्हणतो मी ओम श्याम देवाय नमः. तर 5000 लोक स्वयंपाक असल्यामुळे आपण आपल्याकडं कमीत कमी 350 किलो तांदूळ आहे, आपल्याकडं 4 पोते म्हणजे 400 किलोचा आटा आहे म्हणजे पुरीसाठी. नंतर बुंदी जवळ 1 क्विंटलची एक टन बुंदी आपल्याकडे मागवली आहे. तर आपण आता स्वयंपाक चालू करणार आहे. म्हणून म्हणतो माझ्या आनंद माझ्यासाठी बी तुझ्यासाठी बी. तर आज माझ्या पायात चप्पल नाही, पाहून घ्या, कारण बाबाचा प्रसाद आहे आणि मी आज सुंदर बाबाचा असं गाणं म्हणणार आहे आज तुमच्यासाठी. तर पाहून घ्या, आपला सेटअप पाहून घ्या तुम्ही आज. आणि हा जेवण ताट वाटीवर बरं का महाराज. हे बघा, आमच्या भगिनी आहे, आमच्या माता आहे, जवळजवळ 15 बाया आज कामाला आहे. कोणी कणिक मळते बा तिकडं, कोणी भाजीपाला कापते, कोणी कांदा, कोणी टमाटे. असा आपला खाटूश्याम बाबाचा महाप्रसाद आहे. मित्रांनो, तुम्ही सगळ्यांनी आज कार्यक्रमाला या आमच्या इकडं अवश्य या. आणि जर कुठं खाटूश्याम बाबाचा प्रसाद असला तर मला अवश्य बोला, तिकडे मी सेवा करायला येईल. रामकृष्ण हरी. दादांनो, बटाटे 60 किलो, काही भाजीपाला आहे, ग्रीन पीस वाटाणा आहे. आता माझा बटाटे कापूया आणि मस्त श्याम बाबाचा प्रसाद बनवूया, लोकांना आपण प्रसाद खाऊ घालू. बटाटे कापायचे. ओम श्री श्याम देवाय नमः. आपण मला बटाटा वाटाणा भाजी बनवणार आपण. आपण तेल टाकूया. आपले 2 पातेले भाजी मोठे मोठे, तर आपण तेल देणार आहे कमीत कमी याला 7 किलो. जिरा मोहरी आपली 500 ग्रॅम, आपण देणार पावशेर. आपण देणार जिरं आतपाव. आपण देणार खडा मसाला. हे बघा खडा मसाला आहे हा 200 ग्रॅम.
तेजपान देऊया 50 ग्रॅम, हे पाहून घ्या. कांदा आपण देऊया, टमाटा कांदा, टमाटा घेतला 5 किलो, कांदा घेतला का आपण 5 किलो. आपण देऊया आता कसुरी मेथी आपल्याजवळ साधारण 50 ग्रॅम. हिंग आपला 100 ग्रॅम आहे, आपण तयार 50 ग्रॅम. आपण टाकला कढीपत्ता अंदाजे एक जुडी, आमच्याकडे जुडी म्हणतात. मित्रांनो आपण देऊ आता पेस्ट. पेस्ट आपण घेतली 7 किलो कांदा तळून घेतलेला बघा. आपण तीळ 2 किलो आणि मगस 1 किलो हे गरम पाण्यात भिजून ठेवलं 2 तास पहिले, म्हणजे पेस्ट करून घेतली. तर आपण याला अर्धी पेस्ट देऊ, कारण 2 पातेले भाजी मोठी मोठी अर्धे टाक. तीळ मगस पेस्ट आहे. मित्रांनो श्यामबाबाचा प्रसाद आहे, फार सुंदर होणार आहे. ताई पुढे सारखं कोण येतं चल बोलू शेट. मित्रांनो आपण आता मसाले तेवढ्या पातेले पुरतं किती लागतं भाजीला बा, कारण त्या पातेल्यात कमीत कमी आपण 50 किलो बटाटे जाणार आहे आणि 15 किलो ग्रीन पीस. दुसरं पातेलं होईल 20 किलो बटाटे आणि 10 किलो ग्रीन पीस. तर आपण हे एव्हरेस्टची मिरची बाकी तिखा लाल, एव्हरेस्ट तिखा लाल आपण टाकणार 400 ग्रॅम. धना पावडर अर्धा किलो. कोणाचा मीठ मसाला बाईसाठी, ती म्हणजे मीठ मसाला का वापरला, हा मीठ म्हणजे प्रत्येक बाईला चालतो.
नंतर आपण घेतला एव्हरेस्ट व्हेज मसाला. आता आपण घेणार आहोत लाल मिरची पावडर. आपण लाल मिरची पावडर घेतो अर्धा किलो, कारण त्यांनी सांगितलं भाई बाबा तसं तिखट भाजी मत बनाव. हा टोटल मसाला तर आपल्याला काही घ्यायचं नाही, फक्त त्याला आपलं मीठ, आपलं मीठ. आता आपली 50 किलो बटाट्याची भाजी म्हटल्यानंतर आपल्याला कमीत कमी 1.5 किलो मीठ लागणार आहे भाजीला कंप्लीट. मित्रांनो आपण लसूण घेणार आहे 3 किलो लसूण आणि 2 किलो अद्रक आहे. काही भाताला वापरलेलं नाही, मसाले भाताला, तर आपल्याला 1.5 किलो लसूण वापरू. ओके, ज्या बाजूला टाक मसाला, आपण टाकतोय मसाला. आता आपण देऊया कोथिंबीर. आता आपण देऊया पाणी. टाक पाणी. एक मिनिट मित्रांनो, आपण देऊ हळद. आता हळद आपण कमीत आता 1 किलो हळद आहे, 300 ग्रॅम आपल्याला हळद द्यायची, 300 ग्रॅम फक्त हळद द्यायची आपल्याला अंदाजे. आपण देऊया थोडी शिमला मिरची. आपण टाकली अर्धा किलो, 500 ग्रॅम. का 2 भाज्या आहे, 2 पातेले भाज्या आहे. टाकले पाणी.
आलू टाका. बघा कशी भाजी दादांनो. मित्रांनो, परमांश बाबा का हो, असे टाकले बटाटे दोन टाकले बरं का माऊली. हा करा, मला आवडत नाही शिवाय. बरोबर. हा. आपले बटाटे शिजले की मग आपण वडा टाकणार. कारण आता जर वटाणे टाकले उकळीमध्ये तर बटाटे आपले वाटाणे गाळून जातील. तर आपला ग्रीन पीस वाटाणा आहे. Thank you.
बस. काय नाही भाऊकडं बंद केला बस. काय बडा मित्रांनो, आपला मसाले भात पाहून घ्या. एक नंबर क्वालिटी. एक आपला मसाले भात एकदम बढिया. हा एक पातेलं अजून एक बघून घ्या. हा 50 किलो राईस आहे, 50 किलो भात कंप्लीट यामध्ये. एकदम मोकळा दाणेदार. मित्रांनो, आपले बटाटे मस्त शिजले बरं का, आता पाहून घ्या. हात दाबा ते बटाटा. आता आपण देऊया वटाणे. छान वटाणे. मित्रांनो, याला 15 किलो वटाणे आपले, याला 15, याला 10. आणि
बाजूला खाली.
हे बघा दादांनो, काय मस्त भाजी, सुंदर वटामार रसानी पातळणी. आता हिला कूट देऊया आपण, शेंगदाणा कूट. आम्हाला कूट देऊया, मस्त बारीक कूट केलेलं आहे. 3 किलो कुठे बरं का. अरे काय भाजी म्हणजे भाजी दादा नो, हे बघा खानेवाला खुश. बघा भाजी आपली वाटाणे बघा कशी. जर काय ऑर्डर असली आपल्याला देण्यासारख्या माझ्याकडं कॅटरिंगच्या, आपण अवश्य फोन करा, तुमच्या आम्ही अवश्य कामं करू. आता आपण देऊ कोथमीर, कोथमीर शिवाय चव नाही भरपूर. आमची मुन्ना बरोबर का.
माऊलींना लाईक करा चांगलं.
दादांनो, मायबापांनो, झाली आपली भाजी. आता आपण गॅस बंद करूया. तर मी आपण काय घेतला नाही, कारण काय घेतला नाही ते खूप धावपळ आहे, फार मोठा स्वयंपाक आहे आज, त्यामुळं आपण मला घेतला आला, माझा आवाजही बरोबर नाही, मी आज आपण घेतला नाही, तर माफ करा मला. उद्या जो पुढं आपला जो व्हिडिओ पडेल त्यात मग सुंदर अशी गवळण बाबाची मी घेणार आहे. आपण आता गॅस बंद करूया.
उनके मुख से ये तीन शब्द निकल जाए ना, तो वो पल भर में वो अनजान व्यक्ति भी अपना सा लगने लगता है। कौन से तीन शब्द? अरे कौन से तीन शब्द? तो जोर से बोलो ना, जय। यही वो मंत्र है, यही वो तंत्र है, यही वो मंत्र है, प्रेम से जपोगे तो मिटेंगे सारे गम। एक बार हाथ खोले और तालियां बजा के आप सबकी आवाज आए। क्या बना है? बम भोले बम भोले बम बम बम, बम भोले बम भोले बम बम बम, बम भोले बम भोले बम बम बम।
श्याम बाबा की जय हो, बोलो बोलो प्रेमियो श्याम बाबा की जय। अरे लीलो घोड़ो लाल लगाम, लीलो घोड़ो लाल लगाम, बोलो बोलो लीलो घोड़ो लाल लगाम, लीलो घोड़ो लाल लगाम, जा पर बैठा बाबा श्याम, जा पर बैठो बाबा श्याम। ओ श्याम बाबा की जय, खाटू वाले की जय हो, श्याम बाबा की जय, खाटू वाले की जय हो। बोलो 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 प्रेमियो श्याम बाबा की जय, बोलो बोलो प्रेम श्याम बाबा की जय। खाटू नगरी बड़ी रे महान, खाटू नगरी बड़ी रे महान, खाटू नगरी बड़ी रे महान।